नवी मुंबईतील उलवेमधून 50 लाखांचा ड्रग्ज जप्त झालाय. ड्रग्ज तस्करी प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आरोपीला. तर आरोपींपैकी एक जण झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय असल्याची माहिती आहे. फार्म हाऊस ऑपरेटरसह झोमॅटो बॉयला अटक झाली आहे. NaviMumbai पोलिसांनी शनिवारी ही कारवाई केलेली आहे. नवी मुंबईतील उलवेमधून 50 लाखांचा हे ड्रग्ज जप्त करण्यात आलाय. मुख्य म्हणजे या प्रकरणामध्ये ज्यांना ताब्यात घेतलेला आहे त्यापैकी एक जण डिलिव्हरी बॉय झोमॅटोचा असल्याची माहिती समोर येते आहे. तर ड्रग्ज तस्करी प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलेला आहे. फार्म हाऊस ऑपरेटरसह झोमॅटोच्या बॉयला, डिलिव्हरी बॉयला अटक झाली आहे. NaviMumbai पोलिसांनी शनिवारी ही कारवाई केली. मोठ्या प्रमाणामध्ये इथं ड्रग्जची डिलिव्हरी केली जात होती आणि त्या प्रकरणामध्ये आता नवी मुंबईतील Uluve या ठिकाणावरून 50 लाखांचं हे ड्रग्ज जप्त करण्यात आलं आहे. मुख्य म्हणजे याच्यामध्ये एक जण झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय होता अशी ही माहिती समोर आली आहे. याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी विकास मिरकणे आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेले आहेत. विकास, काय सांगाल, एका डिलिव्हरी बॉयच्या माध्यमातून इथं ड्रग्जची तस्करी केली जात असल्याचं दिसून आलं आहे. काय अपडेट्स आहेत या प्रकरणाचे?
पनवेल शहर पोलीस ठाण्यातील पोलिसांनी 50 लाख रुपयाचे ड्रग्ज हे जप्त करण्यात आलेले. पोलीस ठाण्याचे एका पोलीस अधिकाऱ्याने आपल्याला माहितीनुसार सांगितलेलं आहे की हे ड्रग्ज जे आहे एक फार्म हाऊसचा ऑपरेटर आणि फूड डिलिव्हरी जो आहे ते ड्रग्ज दोघांना बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आलं. तर झोमॅटोच्या माध्यमातून हे डिलिव्हरी करण्यात आली की काय असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्यावेळी पोलिसांनी शोध घेतला, त्यानुसार त्यांना पकडण्यात आलेले आहे आणि त्यांच्याकडून ताब्यात घेऊन आलेले 71.30 ग्रॅम जे आहे ते किमती दोन प्लास्टिक कव्हरमध्ये हे जे पॅक केलेले होते आणि पोलिसांनी त्यांना अटक केलेले, दोन आरोपींना काल अटक केलेले आणि हे पूर्णपणे एक फार्म हाऊसचा जो ऑपरेटर आणि डिलिव्हरी बॉय आहे यांना सुद्धा अटक करून पोलीस पुढे कारवाई करत आहेत. त्यांच्यावर FIR सुद्धा आणले. ड्रग्ज कुठून आणलं, कुणाला देण्यात आलं होतं, फार्म हाऊसवर कोणाची पार्टी होती, या संदर्भामध्ये पोलीस आणि NaviMumbai पोलीस तपास करताना आपल्याला दिसून येत आहेत.
निश्चितच विकास, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. याचे धागेदोरे आता एखाद्या मोठ्या रॅकेटपर्यंत पोहोचतात का ते बघावं लागणार आहे. त्यामुळे या विषयीचे अपडेट आपण घेत राहूयात.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.